Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा जिल्ह्यातील म्हसवड हद्दीत पर्यंती गावामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला असून मायालेकीचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण साताऱ्यात खळबळ उडाली असून म्हसवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पाहूया सविस्तर या बातमीमधून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.